ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत नवनाथ कथासार अध्याय चोवीस. एके दिवशी सायंकाळी सूर्याची व उर्वशीची नजरानजर होऊन सूर्यास कामाने व्यापून टाकल्यामुळे वीर्यपात झाला. हे वीर्य आकाशातून पडताच वाऱ्याने त्याचे दोन भाग झाले. त्यापैकी एक भाग लोमेश्वर ऋषीच्या आश्रमातील घटा घटांमध्ये पडून त्यापासून अगस्तीचा देह हा उत्पन्न झाला, तर दुसरा भाग कौलिक ऋषींच्या आश्रमात पडला. त्यावेळेस तो भिक्षा मागवयास बाहेर जात होता. तो आपले भिक्षापात्र अंगणात ठेवून दार लावित होता. तितक्या अवकाशातून हे वीर्य त्यात येऊन पडले. हे ऋषींच्या पाहण्यात आले. त्यावेळी हे वीर्य सूर्याचे आहे असे ते समजला. तीन हजार एकशे तीन वर्ष लोटल्यानंतर द्रुमिन नारायण या पात्रात संचार करील, हे नीट जपून ठेवले पाहिजे असा विचार करून त्यांनी ते भिक्षापात्र नीट जपून ठेवले. या गोष्टीत खूप वर्ष लोटल्यानंतर पुढे कलियुग सुरू झाले. नंतर ह्या ऋषीने हे पात्र मंदराचळाच्या गृहे तोंडाशीच नेऊन ठेवले आणि आपण निघून गेले. पुढे कलीची तीन हजार एकशे तीन वर्ष लोटल्यानंतर द्वारकाधीशाने द्रुमिन नारायणाच्या अवतारामध्ये त्या पात्रात संचार केला. तो गर्भ दिवसेंदिवस वाढत जाऊन नऊ महिने पूर्ण भरताच पुतळा तयार झाला. तो यात मावेना. तेव्हा या पात्राची दोन शकले झाली. त्यातले मूल सूर्याप्रमाणे तेजस्वी होते, पण रडून अंकात करत होते. त्याच संधीस काही हरणे तेथे चरण्यासाठी आली. त्यात एक हरिण गर्भिणी होती. ती चरत तेथे जाऊन प्रसूत झाली. तिला दोन बाळे झाली, परंतु ती मागे पाहू लागली तेव्हा तिला तीन बाळे दिसली. ती तिन्ही मुले माझीच असा तिला भास झाला. मग तिने त्यास चाटू लागली, हुंगू लागली. ती दोन्ही हरणे प्यावयास लागली, पण तिसऱ्यात प्यायचे कसे हे माहीत नव्हते. यामुळे ते टकमक पाहू लागले. परंतु तिने युक्तिप्रयुक्तीने स्तनपान करून त्या मुलीचे संरक्षण हे केले. पुढे काही दिवसांनी मुले रांगू लागली. तिन्ही मुले एका ठिकाणी ठेवून ती हरिणी चरण्यासाठी जात असे. तरी तिचा सर्व जीव मुलांवर होता. ती घडोघडी येऊन त्यास पाहून पुन्हा चरण्यासाठी जाई. याप्रमाणे तीन वर्ष लोटली. हरणांमध्ये जाऊन झाडापाला खाऊ लागला. तो निरंतर आपल्या आईमागे जात असे. अशा रीतीने त्याने तिच्या संगतीचे पाच वर्ष काढली. एके दिवशी ती चौघे चरत चरत मार्गावर आली असता त्या वाटेने एक भाट आपल्या स्त्रीस घेऊन जात होता. त्याने ते मूल पाहिले. त्या भाटाचे नाव जयसिंग व त्याच्या स्त्रीचे नाव रेणुका असे होते. ती उभयंता एकमताने वागत. त्यांनी सूर्याप्रमाणे तेजस्वी असा तो मुलगा तेथे पाहून अशा सुकुमार व रूपवान मुलास आईबाबांनी अरण्यात सोडून दिल्यामुळे त्या मुलाविषयी त्यांच्या मनात नाना प्रकारचे विचार येऊ लागले.
जयसिंगास पाहून हरिणी पळून जाऊ लागली व तिच्या मागून तो मुलगाही धावत जाऊ लागला. परंतु जयसिंगाने त्यास धरले. नंतर तो त्यास म्हणाला, मुला, भिवू नको. तुझी आईबाप कोठे आहे ती मला सांग. मी तुला तुझ्या घरी घेऊन जातो, त्यांच्या स्वाधीन करतो. परंतु ते रडून हंबरून अंकात करू लागले व मुलगा मनुष्याच्या हाती सापडल्यामुळे त्या हरिणीसही परम दुःख झाले. तिला मनुष्याच्या भयाने जवळ येण्यास हिंमत होईना, परंतु लांबूनच ती हंबरडा फोडू लागली. जयसिंग भाट मुलास म्हणाला, मुला, तू रडून असा का अंकात करून घेत आहेस? तुझी आई-बाप कुठे आहेत मला सांग, मी तुला तु त्यांच्या स्वाधीन करतो. पण मुलाच्या तोंडून एक शब्दसुद्धा निघेना. तो ब्या ब्या करून रडत होता. मग मुका असेल असे जयसिंगास वाटले, म्हणून तो त्यास हातांच्या खुणा करून विचारू लागला. परंतु त्यास समजत नसल्यामुळे तो काहीच उत्तर देईना. सरतेशेवटी त्याने त्या मुलास आपल्या घरी घेऊन जाण्याचा निश्चय केला. तो त्यास खांद्यावर घेऊन जाऊ लागला. तो मुलगा ओरडून हरिणीस हाक मारीत होता व ती पाठीमागून येत होती, पण मनुष्याच्या भीतीने ती जवळ येईना. यातले वर्म जयसिंगास काय ते कळेना. ती हरिणी जयसिंगाच्या मागून ओरडत जातच होती. ती बरीच लांबपर्यंत गेली तेव्हा हिचे पाडस रानात चुकले असेल म्हणून ती रडत आहे असे जयसिंगला वाटले. तो मुलास घेऊन चालला चालता झाला. मुलास घेऊन जयसिंग जात असता सायंकाळ झाल्यावर एका पदरहणी गावात वस्तीत राहिला. त्याने तो मुलगा आपल्या बायकोच्या स्वाधीन केला. पुढे मुलास हळूहळू हरणीचा विसर पडत चालला. त्याला थोडे खाणे पिणे, बोलणे चालणे, उठणे बसणे हे सर्व काही कळू लागले. अशा रीतीने तो भाट फिरत फिरत काशीस गेला. तेथे भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेण्यासाठी देवालयात गेला. बरोबर मुलगा होता. दर्शन घेत असता लिंगातून शब्द निघाला की यावे भरतरी, तुम्ही अवतार घेऊन प्रगट झालात, फार चांगले. हे शंकराचे शब्द ऐकले. ते ऐकून हा मुलगा अवतारी असल्याबद्दलची कल्पना जयसिंगच्या मनात आली व हा आपल्या पूर्वपुण्याईच्या योगाने आपणास प्राप्त झाला आहे असेही त्यास वाटले. शिबिरास गेल्यानंतर त्याने हा सर्व प्रकार कांतेस निवेदन केला व आजपासून याचे नाव भरतरी ठेवून त्याचे पुत्राप्रमाणे पालन कर. ही अलभ्य जोड आपणास प्रयत्न वाचून कर्मधर्म संयोगाने प्राप्त झाली आहे असे त्यांनी सांगितले. यावे भरतरी म्हणून शंकराने का म्हटले अशी कदाचित कोणी कल्पना काढेल.
तशी हाक मारण्याचे कारण असे होते की त्यांचा जन्म भरतरीमध्ये झाला म्हणून शंकराने त्यांच्या नावाने त्यांना हाक मारली. शंकराच्या देवालयातला वृत्तांत जयसिंगने रेणुकाबाईस कळवल्यानंतर तिला परमानंद झाला. त्या दिवसापासून ती उभयतांस भरतरी असे म्हणू लागली. त्यास पुत्र नसल्यामुळे त्यांची भरतरीवर अत्यंत प्रीती जडली. ती त्यांचे लालनपालन उत्तम प्रकारे करत होती. त्यासही आनंद होऊन तो त्यांच्याशी त्यांच्या मनाप्रमाणे वागे. त्यांना हा मुलगा प्राप्त झाल्याने अतिशय हर्ष झाला होता. परंतु त्या मुलाच्या आईबाबास तो चुकल्यामुळे परम दुःख होत असेल. ही याचा तपास करीत असतील व आपली भेट झाल्यास त्यास आपणापासून घेऊन जातील अशी शंका त्यांच्या मनात वारंवार येत असे. ती त्याच क्षेत्रात राहून भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करू लागली. भरतरीस संपूर्ण राजयोग होता. तो गावातील मुले जमवून अनेक प्रकारचे खेळ खेळताना आपण राजा बनून दुसऱ्यास कामदार करी अश्व, पायदळ, मंत्री आदी करून सर्व मुलांस निरनिराळे वेष देऊन तो राजाच्या स्वारीचा हुबेहूब थाट आणत होता. जसजसा योग असेल तसतशी त्यांच्या हातून कृत्ये घडत. एके दिवशी काठीचे घोडे करून खेळत असता भरधाव पळत व तोंडाने हो हो म्हणत आणि त्यांची पाठ थोपटीत. ते गाव सोडून अरण्यात गेले. तेथे खेळताना भरतरीस ठेच लागून तो उलथून खाली पडला. अगदी बेशुद्ध झाला. त्याने जेव्हा डोळे पांढरे केले तेव्हा मुले घाबरली, पळून गेली व हा आता मेला व भूत होऊन बोकांडीच बसेल आणि आपणास खाऊन टाकेल असे म्हणू लागले. सर्व मुले तेथून पळून भागीरथीच्या काठी जाऊन विचार करू लागले की भरतरी भूत होऊन गावात हिंडेल व आपणास खाऊन टाकेल. आता आपण बाहेर जाऊ नये, ज्याने त्याने आपापल्या घरीच खेळावे असा ती आपापसात विचार करून घरी गेली. इकडे भरतरी अगदीच बेशुद्ध होऊन पडला होता. त्याचे सर्वांग दगडाने ठेचून गेल्यामुळे अंगातून रक्त निघाले होते. सर्व प्रकार सूर्याने पाहिला व त्यास पुत्रमोहास्तव कळवळा आला. तत्क्षणी त्याने भूतलावर येऊन प्रेमाने मुलास उचलून पोटाशी धरले. नंतर भागीरथीचे उदक आणून त्यास पाजले व सावध केले. कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहताच त्याचा देह पूर्वीप्रमाणे झाला. इतके झाल्यावर सूर्याने विप्राचा वेष घेतला आणि भरतरीस घरून आणून पोचवले. येताना वाटेत भरतरीस पोरांनी ओळखून तो भूत होऊन आला असे ती ओरडू लागली आणि बिहून घरोघरी जाऊन लपून बसली.
सूर्याने भरतरीस घरी घेऊन रेणुकाच्या स्वाधीन केले. तेव्हा ती त्याची विचारपूस करू लागली. तो तेजपुंज ब्राह्मण पाहून तिने त्यास आसनावर बसविले आणि म्हटले, महाराज, तुम्ही अतिममतेने या मुलास घेऊन आला आहात. त्या अर्थी आपण कोठून आला व आपले नाव काय हे सर्व मनात काडीभर सुद्धा संशय न आणता सांगावे. तेव्हा सूर्य म्हणाला, मी या मुलाचा बाप आहे, म्हणून ममतेने मी यास तुझ्याकडे घेऊन आलो आहे व मी तुला या मुलास अंतःकरणपूर्वक अर्पण केले आहे. तू मनात कोणत्याही प्रकारची आकांक्षा आणल्या वाचून याचे संगोपन कर. हे ऐकून तुम्ही याचे जनक कसे असे रेणुकाने विचारल्यावर तो म्हणाला, मी विप्रवेशाने तुझ्याकडे आलो आहे म्हणून तू मला ओळखले नाहीस. सूर्य म्हणून देव म्हणता तो मी, असे सांगून मुळापासून भरतरीची कथा सांगून त्याचे हरणाने संगोपन कसे केले व तो त्याच्या हाती कसा आला हा सर्व वृत्तांत सांगितला. शेवटी तो तिला म्हणाला, हा मुलगा आपल्याच पोटचा आहे असे मानून निर्धास्तपणे तू याचे संरक्षण कर. हा यापुढे मोठमोठे कृत्य करून लौकिकास चढेल. तुझे भाग्य उदयास आले म्हणून तुला हा प्राप्त झाला, असे तिला सांगून विप्रवेशधारी सूर्य निघून गेला. यावेळेस तिचा नवरा जयसिंग घरी नव्हता. तो येताच तिने सर्व हकीकत त्यास सांगितली. हे ऐकून त्यासही परमानंद झाला. त्याच्या संशयाची निवृत्ती झाली. मग त्याचे त्यावर पूर्ण प्रेम बसले. मुलाचे वय सोळा वर्षाचे होईपर्यंत ती काशीत राहिली. पुढे मुलाचे लग्न करण्याचा विचार मनात आणून ती आपल्या गावी जाण्यासाठी काशीहून निघाली. तो मार्गात अरण्यामध्ये चोरांनी जयसिंगास ठार मारून त्यांच्याजवळचे सर्व द्रव्य हे लुटून ते गेले. पतीचे दुःख होऊन रेणुकाही गतप्राण झाली. आता भरतरीने उभयंतांना अग्नी देऊन दहन केले. तो निराश्रित होऊन शोकसागरात बुडून गेला. त्यास शोक आवरेना व निराश्रित झाल्यामुळे तो अनेक प्रकारच्या विवंचनेत पडला. त्यावेळी काही व्यापारी व्यापारासाठी त्याच मार्गाने जात होते. ते भरतरीस पाहून त्यांच्यापाशी गेले. त्यांना त्यांची दया आली आणि त्यांनी त्यांना विचारल्यावरून भरतरीने त्यांना सर्व प्रकार सांगितला. त्यांनी त्यास बोध केला की प्रारब्धी होते ते झाले. आता तू रडून कपाळ फोडून घेतलेस तरी आता पुन्हा ते परत येणार नाही. या रीतीचा त्यास पुष्कळ बोध करून ते त्यास आपल्याबरोबर घेऊन गेले. ते त्यास अन्न वस्त्र देत व तेही त्यांचे कामकाज करत असे. असे काही दिवस लोटल्यानंतर व्यापाऱ्यांच्या सहवासाने त्यास आपल्या दुःखाचा थोडा थोडा विसर पडत चालला. पुढे ते काही दिवसांनी अवंतनगरी येथे येऊन पोचले. या अध्यायाचे पठण केले असता, वाचन केले असता बालहत्येचा दोष हा नाहीसा होतो व ज्यांची मुले जगत नाही त्यांची मुले जगतात. मित्रांनो, नवनाथ कथासारचे सर्व भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.